नमस्कार मंडळी, Shilpa Kitchen Marathi आज आपण लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होत आहे, तर गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी आज आपण मऊसूद असे गव्हाच्या कणकेचे मोदक कसे बनवायचे त्याची रेसिपी बघत आहोत. आणि हे मोदक तुम्ही बघू शकताय किती सुंदर असे बनवून तयार झालेले आहेत. चिवट चिकट न होता अगदी रसरशीत असे हे मोदक होतात. आणि जे आपण हे वापरलेले गहू आहेत तर हे अगदी रेशनचे गहू आहेत, अगदी साध्या गव्हापासून आपण हे मोदक बनवलेले आहेत, तरीसुद्धा तुम्ही बघू शकताय अजिबात असे कडक किंवा वातड झालेले नाहीत, छान असे मऊसूद झालेले आहेत. नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर ही आजची ही रेसिपी खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी इथं मी मेजरिंग कपने 1.5 कप भरून ओल्या नारळाचा चव घेतलाय. एक मध्यम आकाराचा ओला नारळ घेतला व तो फोडून त्याच्या पाठीमागचा जो चॉकलेटी किंवा काळा भाग असतो तो काढून घेतला आणि त्याचे बारीक तुकडे करून आपण हे छान फिरवून घेतलेलं आहे. आपण मिक्सर चालू बंद चालू बंद करतच हा ओला नारळाचा चव आपण बारीक करून घ्यायचा आहे. तर इथं 0.75 कप भरून गूळ घेतलेला आहे. गूळ एकदम बारीक चिरून घ्यायचा. 1.5 कप ओल्या नारळाचा चव आहे, त्यासाठी आपण 0.75 कप गूळ घ्यायचा आहे, म्हणजे अर्ध्या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. 1 चमचा खसखस घेतलेली आहे, अर्धा चमचा वेलची पावडर, चवीपुरतं मीठ लागणार आहे आणि थोडंसं आपल्याला जायफळसुद्धा लागणार आहे किसून घालण्यासाठी सारणामध्ये. तर त्याच कपाने आपण 1.5 कप भरून इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला इथं पहिल्यांदा सारण बनवून घ्यायचं आहे, त्यासाठी इथं मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर आता आपण यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालूया. तर तुम्हाला मगाशी तूप दाखवायला विसरलं होतं, पण आपल्याला इथं तूपसुद्धा लागणार आहे. तर तुपामुळे काय होतं तर आपल्या सारणाला छान असा खमंगपणा येतो आणि मग मोदक खायला खूप छान लागतात, म्हणून तूप घालायचं. आता आपण हे तूप छान वितळून घेतलं आणि त्यामध्ये आपण आता 1 टीस्पून ही खसखस घातलेली आहे. आता आपण ही खसखस तुपामध्ये थोडीशी परतवून घेतली आणि आता लगेचच आपण हा ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. आणि आता काय करायचं, चव आपण थोडासा हा 1 ते 2 मिनिट छान असा या तुपामध्ये परतवून घ्यायचा आहे. म्हणजे यामध्ये जे काही मॉइश्चर किंवा यामध्ये पाण्याचा अंश असेल तर तो निघून जाईल आणि छान असा आपला हा चव कोरडा होईल. पण आपण इथं जास्त पण परतायचं नाही, नाहीतर हा थोडासा कडक होऊन तो करपू देखील शकतो. म्हणून फक्त आपल्याला इथं 1 ते 2 मिनिटाकरिताच परतवून घ्यायचं आहे. तर आता आपण इथं छान हा चव परतवून घेतला. आता आपण लगेच यामध्ये गूळ घालूयात. तर गूळ आपण यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर गूळ घातल्यानंतर आपल्याला फक्त हे सारण 5 ते 6 मिनिटच परतायचं आहे. जर का आपण सारण जास्त परतलं तर ते खूप असं कडक होऊ शकतं आणि खूप असं चिकटसुद्धा होईल, म्हणून आपण जास्त पण परतायचं नाही. तर आता तुम्ही बघू शकता इथं आपलं सारण छान असं बनवून तयार झालेलं आहे. छान असं हे कोरडं देखील झालेलं आहे. तर आपल्याला यापेक्षा आता जास्त परतायचं नाही. तर आता आपण यामध्ये सगळ्यात शेवटी वेलची पावडर घालूया आणि थोडंसं जायफळ आपण असं किसणीने किसून घालायचं आहे. अगदी चिमूटभर घालायचं, जास्त पण घालायचं नाही. अगदी चिमूटभर जायफळ आपण किसून घालूया. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. हे छान मिक्स करून घेतलं की लगेच आपण गॅस बंद करायचं आहे आणि आपण हे सारण थंड करायला ठेवूया.
सारण आपलं थंड होतंय तोपर्यंत आपण कणिक मळून घ्यायचे. तर आपण ताटामध्ये हे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अगदी चिमूटभर मीठ घालायचं आणि यामध्येच आपण एक चमचा भरून तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे आपले मोदक छान असे मऊसूत आणि खुसखुशीत होतात, तर वातड होत नाहीत म्हणून तूप घालायचं. तर तुम्ही बघू शकता इथं मी 1 कप भरून पाणी घेतलंय. तर आधी आपण हे तूप या पिठाला छान असं कोरडंच लावून घ्यायचं आणि मग आपण हे पाणी घालून मळायचंय. तर हे बघा, असं आपण थोडं थोडं पाणी घालत ही कणिक छान आपण अशी घट्टसर मळून घ्यायची आहे. एकदम आपण जशी पुरीला मळतो त्यापेक्षा सुद्धा आपल्याला इथं घट्ट मळायचे, म्हणजे मोदक आपले छान असे तयार होतील. एकदम पाणी ओतायचं नाही, आपण अंदाज घेत पाणी घालायचंय, अगदी थोडं थोडंसं पाणी घालायचं. पण जर एकदम पाणी ओतलं तर पीठ पातळ होऊ शकतं. आपल्याला पीठ हे घट्टसर मळायचं आहे, त्यामुळे थोडं थोडंच पाणी घालायचं. आणि आपल्याला इथं पाणीसुद्धा किती लागलं ते सुद्धा मी पुढे जाऊन तुम्हाला सांगेनच. तर आता तुम्ही बघू शकताय इथं मी छान ही कणिक मळून घेतलेली आहे आणि जवळपास मला इथं ही कणिक मळण्यासाठी अर्ध्या कपाला थोडंसं जास्त आणि पाऊण कपाला थोडंसं कमी पाणी लागलेलं आहे. याचं प्रमाण हे इकडे तिकडे थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, कारण ते आपल्या पिठावरती अवलंबून असतं की आपलं गहू कोणत्या प्रकारचे आहेत त्यावरती. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीची इथं मी कणिक मळून घेतलेली आहे. आता यातला आपण एक गोळा घेऊया छोटासा. तर इथं जवळपास मी एक मोठा पेढा असतो त्या आकाराचा गोळा घेतलेला आहे किंवा छोटा लिंबू असतो तेवढ्या आकाराचा इथं मी गोळा घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसे लहान मोठे हवेत मोदक त्या आकाराप्रमाणे तुम्ही इथं गोळा बनवून घेऊ शकता. तर आता हा गोळा आपण छान पिठामध्ये बुडवून घ्यायचा. खूप जास्त पण पीठ लावायचं नाही, आपण असा पिठामध्ये फक्त एकदा बुडवून घ्यायचा आणि याची आपण आता पारी लाटून घेऊया. तर पारी लाटत असताना आपल्याला छान ही पातळच पाहिजे, म्हणजे मोदक आपले खायला खूप छान लागतात, ते जास्त असे वातड होत नाहीत पातळ पारी लाटल्यामुळे. तर तुम्ही बघू शकताय किती छान इथं मी पारी लाटून घेतली आहे, मस्त अशी पातळसर झालेली आहे. तर आता तुम्हाला मी अजून एक लाटून दाखवते. तर त्याच आकाराचा आपण इथं गोळा घेतलेला आहे. हा सुद्धा गोळा आपण असा पिठामध्ये घोळवून घेऊन याची पण पारी लाटून घेऊया. तुम्ही जर थोड्या प्रमाणामध्ये बनवत असाल तर तुम्ही सगळे गोळे बनवून सगळ्या पाऱ्या जरी लाटून घेतल्या तरीसुद्धा चालतील आणि त्याचे मोदक बनवू शकता. आणि जास्त प्रमाणामध्ये बनवत असाल तर तुम्ही एकदम पाऱ्या लाटून घेऊ नका, पाच सहा पाच सहा पाऱ्या लाटून त्याचे मोदक बनवून घ्या, म्हणजे ते सुकले जाणार नाहीत. तर आता तुम्ही इथं बघू शकताय, आता तुम्हाला इथं मी दोन प्रकारचे मोदक बनवून दाखवणार आहे. तर आपण पहिली पद्धत बघूया. तर आता इथं मी 1.5 चमचा सारण घातलेलं आहे.
आता आपण हे 2 नंबरचं बोट पुढे ठेवायचं आणि अंगठा आणि मधलं बोट पाठीमागं ठेवून अशी याची चिमटी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने आपण याच्या कळ्या पाडून घ्यायचे. जेवढ्या जमतील तेवढ्या आपण याच्या जवळजवळ कळ्या पाडायच्या. तळापर्यंत याला चिमटून घ्यायचंय, म्हणजे मोदक पण दिसायला छान दिसेल. तर अशा आपण सगळ्या कळ्या याला पाडून घेऊया. तर हे बघा, तर कळ्या पाडल्यानंतर आता आपण हा मोदक असा हातावरती गोल गोल फिरवून याला बंद करून घ्यायचंय. असा बंद करून घ्यायचा आणि याला असं वरती थोडंसं टोक काढून घ्यायचं. तर आता ही पहिली पद्धत झाली. आता तुम्हाला मी दुसरी पद्धत दाखवते. तर मला ही दुसरी पद्धतच खूप आवडते बघा, कारण हा पटकन मोदक बनला जातो. तर यामध्ये पण आपण 1.5 चमचा सारण भरूया आणि आपण जशा साडीला प्लेट्स पाडतो तशा याला प्लेट पाडून घ्यायचे. तशा यावरती असं आपण फक्त चिकटवत जायचं आहे. अगदी लहान मुलंसुद्धा बनवतील इतकी सोपी पद्धत आहे ही आणि मला हीच पद्धत खूप आवडते. आता आपण ह्या सगळ्या कळ्या अशा एकत्र करून घ्यायच्या आणि मोदक असा आपण गोल गोल फिरवत बंद करून घेऊया आणि याला वरती असं आपण टोक काढून घ्यायचे, म्हणजे मोदक दिसायला छान दिसतो. आणि जर तुम्हाला मोदक असा थोडासा बसल्यासारखा वाटत असेल तर तुम्ही असा हातावरती त्याला थोडासा गोल गोल फिरवून उभा देखील करू शकता आणि वरचं टोक थोडंसं जाड वाटत असेल तर काढून देखील घेऊ शकता. आणि हे बघा किती सुंदर आपला इथं मोदक बनवून तयार झालेला आहे. आणि अशी एखादी कळी जर वेडीवाकडी झाली असेल तर तुम्ही ती चमच्याच्या मागच्या बाजूने अशी सरळ देखील करू शकता. हे बघा अशा पद्धतीने. आणि तुम्ही बघू शकताय किती सुंदर आपला इथं मोदक बनवून तयार झालेला आहे. याचं पण टोक आपण थोडंसं काढून घेऊया. तर तुम्हाला मोदक बनवण्याची कोणती पद्धत आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच पद्धतीने आपण सर्व मोदक बनवून घेऊया. तर इथं आता सर्व मोदक बनवून तयार झालेले आहेत. 11 मोदक इथं मी बनवून घेतलेले आहेत. आपल्याला नैवेद्यासाठी 11, 21 अशा पद्धतीचे मोदक बनवायला लागतात. तर तुम्ही लहान आकाराचे 21 सुद्धा मोदक बनवू शकता एवढ्या प्रमाणामध्ये. आता आपण हे मोदक वाफवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथं कढईमध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर छोटा जवळपास एक तांब्या भरून पाणी इथं ओतलेलं आहे. तर आता आपण ही मोदकाची चाळण या कढईवरती ठेवूया आणि झाकण लावायचं आहे आणि 10 ते 15 मिनिट आपण याला मीडियम गॅसवरती वाफवून घ्यायचं आहे. तर आपण जवळपास 15 मिनिट हे मोदक वाफवून घेतलेले आहेत आणि मोदक तुम्ही बघू शकताय किती सुंदर मोदक आपले इथं वाफले गेले आहेत.
येत्या गणेश चतुर्थीला तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा मोदक नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्ही लाईक करायला विसरता, तुम्ही बघता पण लाईक करत नाही, तर लाईक नक्की करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. यावरती आपण साजूक तूप घालायचं आणि गरमागरमच आपण हे मोदक खायचे आहेत. तुम्हाला दाखवायचे होते म्हणून मी थंड करून घेतले आहेत. आणि गव्हाचे मोदक असल्यामुळे हे गरम गरमच खायला चांगले लागतात. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.